नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कांचन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Kanchan Maths Academy. मित्रांनो, इयत्ता चौथी गणित या विषयातील धडा दुसरा संख्याज्ञान आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरू करूया. संख्या मुलांनो, सुरुवातीला आपल्याला काही उदाहरणे सोडवायला दिलेली आहेत, ते आपण बघूयात. संख्या दिलेल्या आहे 1, 2, 3, 4, 5 आणि 0. या 10 संख्या दिलेल्या आहे. यापैकी 3 संख्या अंकी 10 संख्या तयार करायच्या आहेत आणि त्या वाचायच्या आहेत. इथं अट एक दिलेली आहे की शतकस्थानी 0 येणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. चला तर मग 10 संख्या बनवूया. सुरुवातीला 3 अंकी संख्या घ्यायची आहे, म्हणजे पहिले पहिले नंबर घ्यायचे 1, 2, 3. 123 ही एक संख्या झाली. नंतर 2 पासून सुरुवात करूया. 234 एक संख्या. नंतर 3 पासून 345 एक संख्या, 456, 567. एक सोपी पद्धती ही नंबर बनवायची कशी, उलटसुलट नंबर बनवून आपल्याला एक संख्या बनवावी लागते. नंतर 678, 789, 800. आपल्याला इथं 0 लिहिता येणार नाही, कारण त्यांनी अट दिलेली आहे की शतकस्थानी 0 घ्यायचा नाही म्हणून. आता आपण दुसरे नंबर घेऊया. मग 912 आणि 281. हे तुमच्या मनाने तुम्ही कोणताही नंबर बनवू शकतात. अशा पद्धतीने आपण ह्या 10 संख्या बनवल्यात. दुसरा प्रश्न आहे, प्रश्न दुसरा आहे, खालील संख्या अक्षरात लिहायची आहे. खालील संख्या अक्षरात लिहा. आपल्याला संख्या दिलेली आहे 325. अक्षरात लिहिणे म्हणजे याच्या स्थानावरून आपल्याला ते अक्षरात लिहावे लागतात. जसं आपण 10 म्हणतो, 10, तसंच ही असते 30 किंवा 32. अशा पद्धतीने त्यांना अक्षरी संख्या आपल्याला लिहायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला अक्षरी संख्या लिहायच्या आहेत. चला तर मग लिहूया. आता ही 3 अंकी संख्या आहे, म्हणजे हिला वाचताना सुरुवातीला एकक, दशक आणि शतक याप्रमाणे वाचावं लागतं. मग याला लिहिताना 300, शतकस्थानी 3 आहे म्हणून याला 325. 549, 549. ओके. नंतर तिसरी संख्या आहे मुलांनो 667.
782, 700. पाचवी आहे 890, 890. सहावी संख्या आहे 401, 401. अशा प्रकारे आपण दिलेल्या सहा संख्या ज्या आहेत त्या आपण अक्षरीमध्ये लिहून घेतलं. प्रश्न तिसरा आहे. प्रश्न तिसरा आहे, खालील संख्या अंकात लिहा. अंकात लिहा. आता आधी आपण अक्षरात लिहिल्या, आता अंकात लिहायचे आहे. 102, 102, 1, 102 म्हणजे ही 3 अंकी संख्या आहे हे आपल्याला माहितीच आहे. 300, 320, 320, 567, 67, 67. नंतर आहे 445, 445, 900 आणि 756, 756. अशा प्रकारे दिलेल्या संख्या आपण अंकात लिहून घेतल्या. चौथा प्रश्न आहे. प्रश्न चौथा आहे, क्रमाने पुढच्या संख्या लिहा. पुढच्या संख्या लिहा. 399 दिलेलं आहे, याच्या पुढील संख्या कोणती मग? जशी 99च्या पुढील संख्या येते 100, तशीच 399च्या पुढील संख्या कोणती येईल? 400, 401 आणि 402 अशा तीन आपल्याला पुढील संख्या लिहायच्या आहेत. नंतर आहे 200. 200च्या पुढील संख्या कोणती? 201, 202 आणि 203. पुढील संख्या आहे 597.
597. पुढील संख्या येईल 598, 599. या झाल्या पुढील संख्या. पुढच्या संख्या दिलेल्या अशा प्रकारे पुढील संख्या, यांनाच आपण चढता क्रमसुद्धा म्हणतो. यांनाच आपण चढत्या. मुलांनो, मी जे काही स्क्रीनवर देत आहे ते सगळं तुम्ही नोट डाऊन करा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल.